नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि ही ओला कोलाच्या ज्या टुरिस्ट परमिटच्या गाड्या आहेत, ओला कोलाचा त्याच्यात काहीही संबंध नाही. त्याचं एक ॲप आहे, ॲपवरनं मोठं कमिशन खातो, करोडो रुपये तो महिन्याला कमिशन खातो, नुसतं भाडं देतो आणि असा तो कायदेशीर व्यवसायच नाही. पण पर्यटक परवानाला धारकाला एखाद्या प्राधिकरणात धंदा करता येत नाही. म्हणजे मुंबईची जर गाडी आहे तर मुंबई महानगर क्षेत्र प्राधिकरणात त्याला कुठलाही हा व्यवसाय करता येत नाही. त्या प्राधिकरणाच्या बाहेर त्याला आपलं प्रवासी घेऊ शकतो, ते भाडं त्यानं ठरवायचं आहे. पण हे आधुनिक तंत्रज्ञानाच्या आधारे एक ॲप तयार केलं आणि त्याला ह्या गाड्या जोडलेल्या आहेत. हे आणि बेकायदेशीर हा व्यवसाय आहे. न्यायालयाच्या आदेशामुळं त्यांनी खाली नामनिर्देशन केलेलं आहे, पण RTO अधिकारीही त्यांना साथ देतात. परंतु पर्यटक परवानाधारकाला सुद्धा प्रवासी वाहतूक करण्याचा बिल्ला हा काढावाच लागतो. परंतु RTOवाल्यांना आदेश येऊन देखील कुठलीही कारवाई केलेली नाही, कुठलीही तपासणी केलेली नाही आणि ही एक लुटारू व्यवसाय चाललेला आहे आणि बेकायदेशीर व्यवसाय आहे हा. ओला कोला हा कमिशन एजंट आहे, आधुनिक माफिया आहे, हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवायचं आहे. ह्याला अशी कुठलीही परवानगी नाही आणि शासनाचेच अधिकारी खाली पैसे खाण्यात गर्क असतात, त्यांना काही त्याचं पडलेलं नाही. परंतु पर्यटक परवानाची गाडी प्रवासी वाहतूक सुरक्षित करण्यासाठी त्याला प्रवासी वाहतूक करण्याचा बिल्ला लागतो आणि तो बिल्लासुद्धा त्यांनी अजून जारी करत नाहीत. हे तितकंच खरं आहे. आणि ह्या पर्यटक परवानाधारकाला नगरपालिका महानगरपालिका हद्दीत हा त्याला व्यवसाय करता येत नाही, हेही मात्र तितकंच खरं आहे. परंतु राजकीय वरदहस्त असल्यामुळं हेच सगळं चालत असतं या आणि गोरगरिबांवरती अन्याय होतो. आणि आता रिक्षा टॅक्सीला मात्र शासन भाडं ठरवून देतं आणि त्यांना नियम केलेले आहेत आणि आणि त्यांना हा एक व्यवस्था ह्यांनी आधुनिक माफी यांनी तयार केलेली आहे की गोरगरिबांना लुटायचं. शिवाय ह्या गाड्या 8 वर्षाच्या पुढं एक दिवससुद्धा चालत नाहीत, हेही प्रत्येकानं लक्षात घ्यायचं आहे. आणि पर्यटक परवाना धारकाच्या 8 वर्ष पूर्ण होतात, त्याच्या प्रवासी वाहतुकीतून गाड्या ह्या बाद होणार. शिवाय ज्या ड्रायव्हरकडं बिल्ला नसेल आता आणि आता पिवळं ओळखपत्र हे सरकार देतं, बिल्ला क्रमांक हा, आणि ते गळ्याला लावायचं असतं. हा बेकायदेशीरच व्यवसाय चाललेला आहे आणि केवळ वाहतूक व्यवस्थेचा खेळखंडोबा ह्यांनी केल्यामुळं रिक्षा टॅक्सी व्यवसायसुद्धा हा पूर्ण ह्यांच्यामुळं डबघाईला आलेला आहे. जर आता रिक्षा टॅक्सीवाल्यांनी जर त्यांना पळवून लावायचं म्हणलं कायदेशीर, तर त्यांनी ज्यांनी ज्यांनी ओला कोलाला ज्या गाड्या जोडलेल्या आहेत त्यांनी जर डिस्कनेक्शन केल्या तरच कुठंतरी रिक्षा टॅक्सीवाला वाचेल आणि त्याची कमाई मात्र रिक्षा टॅक्सीवाले तोडू शकतात, हे मात्र त्यातनंच आहे त्या, कारण हा कमी भाड्यातसुद्धा चार सीटा घेऊन जातो, बेकायदेशीर आहे, हे मात्र तितकंच खरं आहे. आणि RTO अधिकारी, शासन यंत्रणा ह्या माफियांना साथ देत असतात. हे आधुनिक माफिया आहेत, ह्यांच्या गाड्या तपासत नाहीत, ह्यांच्याकडे बिल्ले आहेत का नाहीत बघत नाहीत. ह्यांच्या कितीतरी गाड्याच्या इन्शुरन्स संपलेले आहेत, काय संपलेले आहेत आणि तेही आता ते लोक गुन्हे करतातच ना. हेही RTOवाले काही लक्षात घेत नाहीत. शासनाचे अधिकारी मात्र भ्रष्ट कारभारात गुंतलेले असल्यामुळं त्यांना दररोजचा माल मिळत असतो, त्याच्यामुळं ह्यांच्यावरती कारवाई होत नाही, हे मात्र तितकंच सत्य आहे. धन्यवाद. मूछवाले मोकाशी यूट्यूब पहा, लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मूछवाले मोकाशी यूट्यूबचे व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.